लसणाचा हॅलो, मनीषा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे लसणाची खूप छान चटणी. त्यासाठी आपण साहित्य बघूया. या चमच्याने आपण सेट केलेलं आहे. दोन चमचे तीळ घेतले आहे, दोन चमचे डाळ घेतलं आहे, दोन चमचे अख्खे धणे घेतले आणि दोन चमचे शेंगदाणे घेतले, दोन चमचे खोबरं घेतलं आहे, मीठ घेतलेलं आहे, काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे, हळद आहे, दीड चमचा जिरं घेतलं आहे, लसूण घेतला आहे जास्त आणि ह्या लाल मिरच्या सुक्या त्या घेतलेल्या आहे. आता आपण कृतीकडे वळू. कढईमध्ये दोन चमचे तेल तापत ठेवलं आहे, त्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. लगेच आपण शेंगदाणे घालणार आहोत आणि ते आपण परतून घेणार आहोत. ही चटणी आपण प्रवासात पण नेऊ शकतो. दोन महिने फ्रीज शिवाय ही चटणी आपण टिकून ठेवू शकतो. त्याच्यासाठीच आपण सगळे पदार्थ तेलात तळून घेणार आहोत. छान आपण बाहेरगावी प्रवासात जात असू किंवा घरातसुद्धा आपण भाजी नसेल तर आपण ही चटणी खाऊ शकतो. सुंदर लागते, तुम्ही नक्की करून बघा. यामध्ये आपण आता शेंगदाणे आपले चांगले तळत आले आहे, आपण खोबरं घालणार आहोत. हे तळून घेतलेलं साहित्य असल्यामुळे ती दोन महिने विदाऊट फ्रीज शिवाय राहू शकते. धने घालणार आहोत, डाळ घालणार आहोत. सगळं बा मंद गॅसवर छान भाजून घ्यायचं आपल्याला. तीळ घालणार आहोत.
हे बघा, आपलं हे खोबरं पण छान भाजलं आहे. या ठिकाणी आपण मिरच्या टाकणार आहोत. मिरच्या सगळ्या शेवटी टाकायच्या आहे. खमंग चटणी लागते ही, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि भाजी नसले तर आपण याच्यावर नक्कीच दोन पोळ्या एक्स्ट्रा खाऊ शकतो, अशी ही चटणी आहे. आता आपण थोडा गॅस बंद करून यामध्ये हळद घालणार आहोत. आणि हलवत राहायचं, कारण तेल गरम आहे, हलवत राहायचं. लाल तिखट घालणार आहोत. कलर छान येण्यासाठी आपण काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. हे हलवाचं आहे बघा, तेल थोडं आहे, ते छान परतून होणार, तळून होणार. मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि सगळ्यात शेवटी आपण लसूण घालणार आहोत. लसूण तळायचा नाही आहे आपल्याला, फक्त शेकून घ्यायचं आहे. त्यामुळे लसणं टिकून राहण्यासाठी आपण हे सगळं जिन्नस फ्राय करून घेणार आहोत. गॅस आपण बंद केलेला आहे मगाशीच, फक्त हे हलवाचं आहे जेणेकरून आपलं हे छान परत परतलं जाईल. आता हे फॅनखाली गार करून आपण बारीक करून घेणार आहोत, पण गार केल्याशिवाय वाटायचं नाही, कारण ते गरम असल्यावर वाटलं तर ते चटणी खराब होते. म्हणून गार फॅनखाली छान मोकळं करून ठेवायचं आहे ताटात आणि मग वाटायचं आहे. आपली ही चटणी आता शेंगदाण्याचं सामग्री गार झालेली आहे, अगदी गार करायचं आहे. आणि लसूण फक्त आपल्याला शेवटी टाकायचा आहे, तो लसूण तळायचा नाही, नाही तर मग लसूण तळला की त्याचा सुगंध कमी होतो आणि चव नाही लागणार लसूण. आता ही आपण मिक्सरला बारीक करून घेणार, म्हणजे जास्त बारीक पण नाही, असं जाडसर ठेवायची, ती छान लागते जाडसर चटणी. आपण बारीक करतोय मिक्सरला. हे बघा, आपली झटपट छान अशी विदाऊट फ्रीज फ्रीज शिवाय दोन महिने टिकणारी स्वादिष्ट खमंग चटणी तयार झालेली आहे. ही तुम्ही फ्रीज शिवाय छान खाऊ ठेवू शकता दोन महिने. ती तुम्हाला चवीला इतकी खमंग लागते, तिचा असा सुगंध दरवळतो आहे आता की ती तेलात सगळे पदार्थ फ्राय केले असल्यामुळे तिचं खमंगपणा खूप छान सुगंध पसरलेला आहे, खमंगी झाली आहे. तुम्ही नक्की पोळी भाजी नसेल ना, तुम्ही याच्यासोबत दोन पोळ्या नक्कीच जास्त खाल. किंवा भाजीला काही मसाला नसेल तर ही सुद्धा एक चटणी टाकली तरीसुद्धा भाजीला खूप छान चव येते. तुम्ही नक्की ट्राय करा, करून बघा. हे बघा किती सुंदर आहे आणि स्वादिष्ट आहे, खमंग आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण ही चटणी काचेच्या स्वच्छ बरणी धुवून घ्यायची आणि कोरडी करून ही स्टोअर करण्यासाठी आपण भरून घेणार आहोत. ही चटणी अगदी बारीक वाटायची नाही आपल्याला, अशी थोडी दरदरीत पिसायची आहे, त्यामुळे त्याचे चवदारपणा छान राहतो. खमंग दाताखाली शेंगदाण्याचे डाळाचे चव आली की सुंदर लागतो. तुम्ही ही चटणी नक्की करून बघा, तुम तुम्हाला चव जाणवेल. मला कमेंट करा. आणि टिकायलाही दोन महिने फ्रीजशिवाय छान टिकते आपल्याला. रेसिपी आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.